राज ठाकरे हा स्वतःसाठी किंवा पक्षासाठी नाही, मराठी माणसासाठी म्हणून कोणाच्याही पाय चाटेल, कोणाच्याही पाय चाटेल ही मराठी माणसासाठी. पण मुंबई महाराष्ट्रापासून स्वतंत्र करण्याचा जर डाव घेतला तुम्ही हातामध्ये तर मी पाय छाटेल.
देखिए, ये बात मैं स्पष्ट रूप से कहता हूं, महाराष्ट्र में मराठी के लिए आग्रह करना कोई गलत बात नहीं है. सरकार का भी मानना है कि मराठी का उपयोग ज्यादा से ज्यादा होना चाहिए, किंतु अगर उसके लिए कोई कानून हाथ में लेता है तो कानून उसके ऊपर कार्रवाई करेगा.
ही लढाई केवळ उद्धव ठाकरेची नाहीये, शिवसेनेची नाहीये. ही 1960 साली ज्या मराठी माणसाने बलिदान देऊन रक्त सांडून ही मुंबई आपल्याला मिळवून दिली, त्या रक्ताची शपथ घेऊन ही मुंबई आम्ही आमच्यापासून तोडू देणार नाही, मुंबईचं महत्त्व खतम करू देणार नाही. म्हणून जर आपण उभे राहिलो तरी मुंबई वाचेल. आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत, काय होणार, कसलं नाही होणार का, होणार की नाही होणार कळेल ना. जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन. पण ते होऊ नये, ते होऊ नये, मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठी भेटी घ्यायला लागले, हॉटेलमध्ये भेटतायत मालकांचे नोकर तुम्ही. कारण जर का मुंबईवरती ताबा यांना मिळाला नाही आणि मुंबई परत शिवसेनेच्या ताब्यात आली, आम्ही घेणारच आहोत, आम्ही घेणारच आहोत. मुंबई जर का पुन्हा मराठी माणसाच्या ताब्यात गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार, अदानीचं कसं होणार? त्याच्यामुळे मराठी माणसाची शक्ती एकवटता कामा नये. याच्यासाठी हे मालकांचे, त्या शेटजीचे नोकर हेच मी म्हणेन. आणि त्या नोकरांचे नोकर जे आज नालायकपणाने वर्धापन दिन साजरा करतात ते शेटजींच्या नोकराचे नोकर आहेत. म्हणून किती प्रयत्न चाललेत, होणारच नाहीत, होणारच नाही. अरे तुला काय करायचं, तुला नाही होत, आमचं आम्ही बघू ना, आम्ही बघू आमचं काय करायचं ते. पण जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं नामो निशाण आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही.
नामो निशाण पुसून टाकू आम्ही भाजपचा या महाराष्ट्रातून. आणि आज तर मी तयारीने उभा आहे. तुमची तयारी काय मला कल्पना नाही. मी तुम्हाला एकच आठवण सांगतोय.
शिवसेनेचा ब्रँड पुसायला आले तर तुमचं नामोनिशाण मिटवून टाकेल, येताना ॲम्ब्युलन्स घेऊन या, जाताना आडवे होऊन जाल, असं उद्धव ठाकरे म्हटलं.
बोल बचन भैरवी, मी उत्तर देत नाही.
उद्धव ठाकरेंचं एक वक्तव्य आलंय, पुन्हा एकदा जे जनतेच्या मनामध्ये आहे तेच होईल, मात्र मालकाचे लोक मराठी माणसं एकत्र येऊ देण्याचा प्रयत्न करत नाही.
पुन्हा सांगतो, बोल बच्चन याला मी उत्तर देत नाही. हे बोल बच्चन आहेत, याला उत्तर मी देत नाही.
देशाला व राज्याला घरफोड्या गृहमंत्र्यांची गरज नाही असं उद्धव ठाकरे म्हणतायत.
गेल्या काही दिवसापासून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. त्यातच शिवसेनेचे वर्धापन दिन सोहळ्यात उद्धव ठाकरे यांनी मनसेसोबतच्या युतीबाबत भाष्य केले. राज्याच्या मनात आहे तेच मी करणार आहे, असे उद्धव ठाकरे म्हणाले. तसेच मनसेसोबत युतीसाठी आपण सकारात्मक आहोत, मात्र स्थानिक पातळीवर युती आघाडी संदर्भात आढावा घेऊन माहिती द्या, अशा सूचना उद्धव ठाकरे यांनी जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुखाच्या बैठकीत दिल्या. आता यावरून मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. संदीप देशपांडे म्हणाले की 2019 साली ते जेव्हा महाविकास आघाडीत गेले तेव्हा असा सर्वे त्यांनी केला असता तर कदाचित आज शिवसेनेचे दोन तुकडे झाले नसते. आज एकच शिवसेना असती, म्हणून कदाचित हे शहाणपण सुचलं असेल. मुळात राज्यात भरपूर विषय आहेत, त्यावर आवाज उठवणे आवश्यक आहे. मला असे वाटते की युतीमध्येच काही लोक अडकले आहेत. आम्ही युतीच्या बाहेरच्या महाराष्ट्राचा विचार करत आहोत. सध्या आम्ही कोणासोबत युती करणार किंवा कोणासोबत आघाडी करणार यापेक्षा महत्त्वाचा विषय म्हणजे राज्यातील हिंदी सक्तीच्या विषयाला विरोध करणे आहे. त्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत, असे त्यांनी म्हटले आहे. संदीप देशपांडे म्हणाले की आम्हाला आता महाराष्ट्र राज्य, मराठी भाषा जास्त महत्त्वाचे आहे. आमचा त्या दृष्टीने विचार सुरू आहे. काल जो उत्साह दिसला तो 19 वर्षात कधीच दिसला नाही. अचानक उत्साह का वाटायला लागला? अचानक बॅनर का लागायला लागले? हे संजय राऊत 4 महिन्यापासून आम्हाला बोलले होते की बाळासाहेबांचा फोटो का लावता? अचानक सगळे सकारात्मक झाले, याला कारण काय, असा सवाल यांनी यावेळी उपस्थित केले. आज त्यांचे 20 आमदार आले आहेत. हे जर 60 आमदार आले असते तर शिवसैनिक इतके सकारात्मक तरी दिसले असते का? 2017 साली आम्ही प्रस्ताव दिला तेव्हा शिवसैनिक सकारात्मक नव्हते. 2014 साली आम्ही प्रस्ताव दिला त्यावेळेस त्यांचे शिवसैनिक सकारात्मक नव्हते, तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये का उत्साह नव्हता? मी समजू शकतो की तुमच्यावर वाईट वेळ आली आहे. तुम्ही त्यावर विचार करताय की स्वतःचा पक्ष आपण कसा पुढे न्यावा, त्यासाठी तुमचे प्रयत्न सुरू आहेत. त्यात काही गैर आहे असे मला म्हणायचे नाही, पण त्याचा अर्थ तुम्ही आमच्यावर दबाव आणू शकत नाही. ज्यावेळी त्याचा निर्णय घ्यायचा त्यावेळी राज ठाकरे घेतील. तुम्ही आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करू नये, असा इशारा संदीप देशपांडे यांनी ठाकरे गटाला दिला आहे. तर शरद पवारांसोबत जाण्याबाबत कार्यकर्त्यांना विचारलं का? काँग्रेससोबत जाऊ का, यासाठी बैठका घेतल्या का, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला.